स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनेलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे आणि तुमच्या सगळ्यांसाठी मी स्वामींचरणी प्रार्थना करते आहे की तुम्हाला सगळ्यांना सुख, समृद्धी आणि शांती मिळो. सगळ्यांचे असे म्हणणे असते की आम्ही एवढे देवाचे करतो पण आमच्याच नशिबी एवढे दुःख का बरे? पण आपण असा विचार करतो का की डॉक्टर म्हणा, वकील म्हणा, इंजिनियर म्हणा, या पदव्या जर पाहिजे असतील तर आपल्याला खूप साऱ्या परीक्षा द्याव्या लागतातच आणि परीक्षेशिवाय तर आपल्याला पदवी मिळणारच नाही. तसेच आपण अध्यात्माकडे वळल्यानंतर आपली परीक्षा तर देव घेणारच ना. आणि एखादे संकट आले तर ते तुम्हाला काहीतरी शिकवूनच जाईल. जेवढी संकटे जास्त तेवढे तुम्ही जास्त जास्त स्ट्रॉंग बनत जाणार. आणि स्वामींना पण माहीत असते की कोण जास्त ओझे झेपवू शकतो, पेलवू शकतो, तर त्यालाच ते जास्त संकटे देतात. आणि कोणत्याही परिस्थितीत डगमगत न जाता शांत राहून निर्णय घ्या. घाई गडबडीत घेतलेला निर्णय नेहमी चुकीचाच ठरणार. आणि त्यावेळीसुद्धा तुम्ही ठामपणे सांगा की माझा देव, माझा ईश्वर खूप खूप मोठा आहे. ही संकटे तर त्यापुढे खूपच छोटी आहेत. विश्वास ठेवायला शिका. आपण प्रयत्न करत राहायचे, पण यश प्रयत्नानंती परमेश्वरच आहे. आणि असे काही नाही की प्रपंच सोडून द्या आणि देवदेव करत राहा. प्रपंच सांभाळून तुम्ही सतत नामस्मरण करत राहा. नेहमी स्वामी तुमच्या पाठीशी राहणार. जे शंकेबरोबर असतात त्यांच्यासाठी तर आपल्याकडे इलाजच नसतो. ते शंकेखोर लोक खूपच असे विचित्र असतात, विचित्र स्वभाव त्यांचा असतो. आणि शंकेखोर लोकांसाठी आपण काहीच करू शकत नाही. आणि ज्यांच्याशी तर आपला काय इलाजच इलाजसुद्धा नसतो. स्वभावाला तर आपले औषधच नसते. ज्यांचा स्वभाव विचित्र आहे त्यांना तर आपण काहीच करू शकत नाही. कितीही समजावून सांगितलं तरी ते सुद्धा तसेच वागणार. आणि शब्दापेक्षा काहीही तिखट नसते. त्यामुळे तुम्ही बोलताना विचार करूनच बोलत जावा. मौन राहण्यासारखे उत्तम साधनच नसते.
पण त्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवा. मग एक दिवस असा येईल की घड्याळ दुसऱ्याचे असते, पण वेळ नक्कीच तुमची असेल. स्वामी म्हणतात, सगळेच सुंदर असतात. कोणाचे विचार सुंदर, कोणाचे गुण सुंदर, कोणाचे रूप सुंदर. तर आपल्याला कोणती सुंदरता बघायची हे महत्त्वाचं असतं. देवाने प्रत्येकालाच सुंदर बनवलं आहे, पण आपण त्याची कोणती सुंदरता बघतो हे खूप महत्त्वाचं आहे. कोणते कपडे परिधान केले म्हणजे मी चांगला दिसतो हा विचार आपण रोजच करत राहतो, नाही का? परंतु कोणते कर्म केले म्हणजे भगवंताला पण मी आवडेल हा देखील विचार करायला आपण रोज केला पाहिजे. स्वामी म्हणतात, राग आल्यावर ओरडायला कधीच ताकद लागत नाही. राग आल्यावर खरी ताकद लागते ती शांत बसायला. लक्षात ठेवा, शब्द येतात हृदयातून, पण अर्थ निघतात डोक्यातून. आयुष्यात एक नियम ठेवा, सरळ बोला, खरे बोला, समोर बोला. म्हणजे जे लोक आपले असतील ते समजून घेतील आणि जे कामापुरते असतील ते आपोआपच आपल्यापासून दूर होतील. हा जन्म पुन्हा नाही, ही नाती ही पुन्हा नाहीत. म्हणूनच जर कोणी तोडणारे असतील तर तुम्ही जोडणारे व्हा, कोणी रुसणारे असतील तर तुम्ही मनवणारे व्हा. कोणाच्या आयुष्याने तुम्ही गेलात तर त्यांच्या आयुष्यात सौंदर्य तुम्ही व्हा. आपल्या चांगुलपणावर इतकं प्रामाणिक राहा की जो कोणी आपल्याला फसवेल तो आयुष्यभर तरसला पाहिजे की आपण किती चांगल्या व्यक्तीला गमावून बसलो आहे. स्वामी सांगतात, तुझ्या हजारो अपयशाची परतफेड तुझे एक यशच करून घेईल. त्यामुळे काळजी करण्यात वेळ न वाया न घालवता, न थांबता प्रयत्न करत राहा. चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचं म्हटलं तर दुःख हे असणारच. ठेच लागणार म्हणून चालणं आपण का सोडून देतो का? दुःख आहे म्हणून जगणं सोडून देतो का? दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचं, आतून रडतानाही दुसऱ्याला हसवायचं, यालाच जगणं म्हणतात. स्वामी म्हणतात, माझ्या भक्तांचा खटला हा माझ्याच न्यायालयात चालतो. माझ्या न्यायालयात खोट्याला अजिबात जागा नाही. मी माझ्या खऱ्या भक्तांवर कधीच अन्याय होऊ देत नाही. काट्यांवर चालणारी व्यक्ती ध्येयपर्यंत लवकरच पोचते.
कारण रुतणारी काटेची पावलेच त्यांचा वेग वाढवत असतात. अशा प्रकारे स्वामींचे संदेश आपण खूप चांगले प्रमाणे ऐकून ते आचरणात आणायचे आहेत. आणि आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.